मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी शरद पवार गटाला उमेदवारी मिळावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत मिरज शहराध्यक्ष अभिजित दादा हारगे यांनी त्याबाबत विनंती केली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार मिरज मतदारसंघात कसा निवडून येऊ शकतो याबाबत सविस्तर माहिती अभिजित हारगे यांनी शरद पवार यांना दिली आणि यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, महिला शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हारगे, अल्पसंख्याक प्रदेशचे समीर कुपवाडे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, युवक जिल्हाध्यक्ष राहुल पवार, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, युवक शहर जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदाताई माळी, युवक मिरज शहराध्यक्ष शाहबाज कुरणे, युवा नेते आकाशभैया कांबळे, युवक जिल्हा सरचिटणीस अक्षय अलकुंटे, युवा नेते सौरव ताशीलदार, इर्शाद पखाली, महेश विचारे, अल्पसंख्याक मिरज अध्यक्ष वाहिद खतीब, रोहित नेर्लेकर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.